हा अनुभव माझ्या लहानपणीचा आहे. मी गावाकडील असल्यामुळे तिथे होळी आमच्यासाठी जणू आनंदाची पर्वणीच घेऊन येत असे. आता लहानपण म्हटलं तर उन्हाळपण सुद्धा आलंच. माझे गावात तेव्हा बरेच मित्र होते आणि सगळेजण मस्ती करण्यात एकापेक्षा एक वरचढ होते. अगदी होळीचा दिवस संपला आणि दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असल्यामुळे आम्ही फारच उत्साहित होतो आणि जसा दुसरा दिवस उजाडला तसा आम्ही मनसोक्त रंगपंचमी खेळली. मला अजूनही आठवत आहे, आम्ही त्या दिवशी दुपारी 12 वाजेपर्यंत रंगपंचमी खेळलो. मित्रांनो, त्यावेळी गावात प्रत्येकाच्या घरी पाण्याच्या नळाची सोय नव्हती. गावात काही सार्वजनिक नळे असायची आणि तिथे गर्दीच एवढी असायची की तिथे अंघोळ करणे खूपच लांब राहिले. त्यामुळे आम्ही रंगपंचमीला गावाच्या बाहेरील तळ्यामध्ये आंघोळ करायला जात असू. काही गुरेढोरेसुद्धा आम्ही तिकडेच धुवायला नेत असू. त्या दिवशी आम्ही इतका वेळ रंगपंचमी खेळलो होतो की जेव्हा आम्ही तळ्यावर पोहोचलो तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. फक्त आम्ही 4-5 मित्र होतो. तळं शांत वाटत होतं. दिवसभर खेळून दमलेलो होतो, त्यामुळे पटकन पाण्यात उडी मारली आणि रंग धुवायला सुरुवात केली. पाणी थंड होतं, पण मी अंग धुत असताना पाण्यामध्ये त्यात काहीतरी विचित्र असं जाणवत होतं. जणू कोणीतरी माझे पाय ओढत आहे. आणि अचानक एका मित्राने किंचाळत पाण्यातून बाहेर उडी मारली. काहीतरी माझ्या पायाला लागलं रे. आम्ही बाकीच्यांनी हसून त्याला घाबरवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा चेहरा पाहून कळलं की तो मस्करी करत नव्हता. आम्हीही घाबरत बाहेर आलो. तेव्हाच पाण्याच्या मध्यभागी हलकेच लाटा उठायला लागल्या, जणू कुणीतरी काही हालचाल करत आहे. आम्ही तिथून पळून जायच्या तयारीत असताना अचानक आमच्या मागे कोणाच्या तरी अस्तित्वाची चाहूल लागली. एका वटलेल्या झाडाखाली एक काळसर मुलगा बसून दिसत होता. तो फक्त आमच्याकडे टक लावून बघत होता. कोण आहे रे तू? माझ्या मित्राने त्याला कापऱ्या आवाजात विचारलं. तो काहीच न बोलता फक्त आमच्याकडे टक लावून पाहत होता. आता बहुतेक तो हसत असावा, कारण एवढ्या दुरूनही आम्हाला त्याचे भयान हसू ऐकू आलं. तेव्हा आमच्या लक्षात आलं, हे काहीतरी भयंकर आहे. आम्ही जीवाच्या आकांताने पळायला लागलो.
गावाच्या हद्दीत पोहोचल्यावरच आमच्या जीवात जीव आला. त्या रात्री कुणाला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी गावातल्या एका आजीबाईंना आम्ही घडलेली हकीकत सांगितली. त्यांनी ते सगळे ऐकून डोळे मोठे केले आणि त्या म्हणाल्या, त्या तळ्यावर एक जुनी आत्मा भटकते. पूर्वी तिथे एका मुलाचा बुडून मृत्यू झाला होता आणि तेव्हापासून तिथे विचित्र गोष्टी घडत असतात. त्या दिवसानंतर आम्ही कधीही त्या तळ्याकडे फिरकण्याची हिंमत केली नाही. मित्रांनो, माझे शालेय शिक्षण पूर्ण झाले आणि पुढील शिक्षणासाठी मी शहरात गेलो आणि तिकडेच मला नोकरी वगैरे लागली आणि मी शहरात स्थायिक झालो. आणि काही वेळा मी सण साजरे करण्यासाठी गावामध्ये येत असू आणि मी बऱ्याच वर्षांनी होळीसाठी माझ्या गावात परत आलो होतो. आणि होळी आली की ते तळे आणि त्या रात्रीच्या आठवणी अजूनही माझ्या मनात कोरल्या होत्या. मला अजूनही कुतूहल होतं, तिथे खरंच काही होतं की फक्त आमची ती भीती होती. माझ्या एका मित्राला घेऊन मी संध्याकाळी तळ्याकडे गेलो. मित्रांनो, ते तळं आमच्या गावापासून 3 किलोमीटरवर होतं. त्यामुळे माझा मित्र आणि मी बाईक घेऊन तिकडे आलो होतो. तिथे पोहोचलो तेव्हा वातावरण नेहमीसारखं होतं. सूर्यही आता मावळतीला गेला होता आणि हळूहळू अंधार पडायला लागला होता. मी गाडी उभी केली आणि त्या तळ्यातील ते भयान दृश्य पाहत होतो. मला ती लहानपणीची गोष्ट अजूनही आठवत होती की त्या तळ्यासमोरील झाडाजवळ एक मुलगा दिसला होता. ती आजी सांगत होती की तो मुलगा पाण्यात बुडून मेला होता म्हणे. ती गोष्ट आठवून माझ्या अंगावर काटा आला. बहुतेक माझ्या मित्राला सुद्धा ती गोष्ट लक्षात आली होती. यार, आपण इथे या टायमाला यायला नको होतं. माहीत आहे ना उद्याची रंगपंचमी आहे म्हणून, तो म्हणाला. नको रे घाबरूस, तसे पण आता या गोष्टीला 10 वर्षाच्या वर झालीत. मोठे झालो रे आपण. असे काही असतेच तर तो मुलगा आला नसता का आपल्यासमोर? मी त्याला मोठ्या विश्वासाने म्हणालो. हे बाबा, कशाला ती गोष्ट खोदून काढतोस? चल आता झाले ना तुझे तळे बघून, चल निघूया आता. माझा मित्र जरा घाबरत म्हणाला. आजूबाजूला इतका अंधार पडला होता की काहीच दूरचे दिसायचे. त्यामुळे मीही घरी जायला निघालो. जसे आम्ही गाडीजवळ आलो तेव्हा मी चाबीसाठी खिशात हात घातला, पण चाबी माझ्या खिशात नव्हती. मला वाटलं की मी चाबी माझ्या मित्राकडे दिली असेल. अरे, मी चाबी तुझ्याकडे दिली का? बघ बरं जरा. त्यानेही खिसे चेक केले, पण चाबी त्याच्याकडेही नव्हती. नाही रे, तू नक्की गाडी उभी केल्यावर चाबी काढली होतीस ना? तो म्हणाला. मी जरा विचारात पडलो आणि त्याला म्हणालो, काय माहीत यार, आता तर आठवत नाहीये.
आम्ही कुठे आजूबाजूने चाबी पडली का ते पाहू लागलो, पण चाबी कुठेच दिसत नव्हती. तोच माझा मित्र घाबरत म्हणाला, अरे ते बघ, तिथे कोणीतरी बसून आहे. मी तिकडे पाहिलं तेव्हा किर्र अंधारात तळ्याच्या काठावर कोणीतरी बसून होतं. आकारावरून मला स्पष्ट होत होते की तो कोणी मुलगा असावा. दोघांच्याही हृदयात धस्स झालं. तो मुलगा एकसारखा तळ्यातील त्या शांत पाण्याकडे पाहत बसला होता. अंगात मळलेली बनियान दिसत होती. हा पॅन्ट त्याने घातलेला होता. आम्ही दोघेही त्याच्याकडेच बघत होतो की आम्हाला त्याचा आवाज आला, तुम्ही पुन्हा आलात. तो आवाज अगदी घाबरवणारा होता. आम्ही भीतीने काहीच बोललो नाही. तुम्हाला जे हवे आहे ते तिकडे आहे, पुन्हा तो आम्हाला म्हणाला. मी जेव्हा त्याने सांगितलेल्या ठिकाणी पाहिलं तेव्हा तळ्यात काहीच दूर एक मोठे लाकडाचे ओंडके पाण्याबाहेर दिसत होते आणि त्याला काहीतरी लटकलेले होते. अंधार असल्यामुळे मला समजलं नाही की ते काय होतं तर, म्हणून मी जरा समोर आलो आणि खिशातील टॉर्च काढून तिकडे मारली. तेव्हा मला माझ्या गाडीची चाबी झळकली, कारण त्या चाबीचे किचन मी पटकन ओळखलं, पण चाबी तिथे कशी आली ते मात्र आम्हाला कळत नव्हतं. मी ती चाबी काढण्यासाठी जाणारच की माझा मित्र जोरात ओरडला, अरे थांब, हे काहीतरी वेगळंच आहे. ही बघ चाबी मला इथे पडलेली दिसली. तो पिशाच आहे. तुला तो पाण्यात येण्यासाठी तसे भास निर्माण करीत आहे. मी त्या मुलाच्या अगदी जवळ आलो होतो तेव्हाच त्या मुलाने आपली मान माझ्या दिशेने वळवली आणि त्याचा तो भयानक चेहरा माझ्या नजरेस पडला. डोळ्यांच्या जागी फक्त खोबण्याच दिसत होत्या आणि चेहरा पाण्यात फुगून सुजल्यासारखा दिसत होता. तोही पांढरा फटक आणि त्याच्या त्या भयानक चेहऱ्यातले हसू माझ्या अंगावर काटा आणत होते. माझ्या अंगात जेवढे त्राण होते तेवढे लावत मी आणि माझा मित्र गाडीकडे धावलो. पण काय आश्चर्य, गाडी जाग्यावरच नव्हती. अरे देवा, आता हे काय, गाडी कुठे गेली? तोच मागून कोणीतरी किंचाळत येत असल्याचं आम्हाला जाणवलं. आम्ही तिथून वेड्यासारखे धावत सुटलो. आम्ही इतक्या वेगाने धावत होतो की माझा मित्र कोण्या दिशेला धावत गेला याचे सुद्धा मला भान नव्हते. मी बराच वेळ धावत राहिलो आणि जेव्हा मला वाटलं की मी त्या तळ्यापासून फार लांब आलो आहे तेव्हा मी थांबलो. पोटात गोळे आले होते. गुडघ्यावर हात ठेवून मी धापा टाकत होतो आणि थोडा वेळ श्वास घेतल्यावर मला आठवलं की माझा मित्र माझ्यासोबत नाही. बहुतेक मीच रस्ता भटकलो होतो, कारण आम्ही गाडीच्या रस्त्याने आणली होती तो हा रस्ता नव्हता. अरे देवा, मीच दुसऱ्या दिशेने धावत आलो वाटतं.
आमच्या गावात जायला दुसरा कुठलाही रस्ता नसल्याने मला परत याच रस्त्याने जावं लागणार होतं. मी तिथेच रस्त्यावर बसलो. आता रात्र चांगलीच झाली होती. घरी फोन लावावा म्हणून मी खिशात हात घातला, पण खिशात फोन नव्हता. अरे देवा, फोन पण पडला वाटतं. माझे भीतीने हातपाय लटलट कापत होते. मी रळकुंडीला आलो होतो. तेवढ्यात रस्त्यावर एक लाईट चमकताना मला दिसली. मी डोळ्यावर हात ठेवले आणि ते कोणते वाहन आहे याचा कानोसा घेऊ लागलो. ते जवळ आले तेव्हा ती गाडी मला स्पष्ट दिसू लागली. तो एक मिनी ट्रक होता, ज्याला छोटा हातीसुद्धा म्हणत असत. मी आनंदाने उठलो आणि त्याला हात दाखवत होतो. मला पाहताच त्याने गाडी थांबवली. त्या ड्रायव्हरने तोंडाला घट्ट बांधून ठेवलं होतं आणि दोन्हीकडचे काचही बंद होते. मी त्याला बाहेरूनच बोललो, दादा, मला गावात जायचे आहे, सोडाल का? त्याने फक्त मानेनेच होकार दिला. मी पटकन मागच्या बाजूने जाऊन गाडीत बसलो. तो बहुतेक दूध विक्रेता असावा, कारण गाडीत दुधाच्या कॅना दिसत होत्या. मी बसल्यावर परत गाडी चालू झाली आणि रस्ता पार करू लागली. पण परत काहीच वेळात ते तळे येणार होते आणि ती गोष्ट आठवून माझ्या अंगावर सरकन काटा आला. मी बहुतेक एखादा किलोमीटर तरी त्या तळ्यापासून लांब आलो होतो. गाडी आता हळूहळू समोर जात होती आणि काहीच वेळात गाडी तळ्याजवळ येत होती. मी माझे तोंड माझ्या गुडघ्यात घालून मनात देवाचे नामस्मरण चालू केले, पण तोच मला ती गाडी थांबल्याचा आवाज आला. मी भीतीने तोंड वर केलं तेव्हा गाडी अगदी त्या तळ्याच्या मुख्य तोंडापाशी थांबली होती आणि मला माझी गाडी तिथेच उभी असलेली दिसली, जी मला काही वेळापूर्वी तिथून गायब झालेली दिसली होती. पण अंगावर शहारे आणणारी गोष्ट ही होती की त्या गाडीवाल्याने तिथे गाडी का थांबवली. मी घाबरत त्या दूधवाल्याला म्हटलं, अहो दादा, इथे गाडी थांबवू नका, ही जागा फार भयानक आहे. पण मी जेव्हा मागच्या खिडकीतून आतमध्ये ड्रायव्हिंग सीटवर पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. मी घाबरत घाबरत गाडीच्या खाली उतरलो तर मला तो दूधवाला हातात कॅन घेऊन तळ्याकडे जाताना दिसला आणि हे पाहून माझ्या अंगावर पुन्हा शहारे आले. दादा, अहो थांबा. मी त्याला आवाज देत होतो, पण तो तळ्याजवळ पोहोचला सुद्धा होता. तळ्याचा बांध मोठा होता, त्यामुळे तळ्यात जाण्यासाठी खाली उतरावं लागत असे. मला वाटलं की त्या दूधवाल्याला या तळ्याबद्दल माहिती नसेल. त्याचा जीव वाचवावा म्हणून मी धावतच त्याला सावध करण्यासाठी तळ्याकडे गेलो. पण काय आश्चर्य, तो दूधवाला मला कुठेही दिसत नव्हता. मी पुन्हा घाबरलो आणि तेव्हाच पाण्यात पुन्हा हालचाल झाली. मी तिकडे पाहिलं तेव्हा पाण्यातून कोणीतरी वर येत होतं. ती कोणाची तरी डेड बॉडी होती आणि ती डेड बॉडी जेव्हा वर आली तेव्हा मी त्या व्यक्तीला ओळखत होतो. तो तोच दूधवाला होता जो आता पाण्यावर तरंगत होता, पण आता त्याचे शरीर मात्र पाण्याने फुगल्यासारखे वाटत होते. ते दृश्य पाहून माझी दातखिळीच बसली आणि उरले सुरले अवसान अंगात आणून मी घराच्या दिशेने पळत सुटलो. घसा आता सुकला होता, पण मरण भीती असल्यामुळे मी थांबत नव्हतो. सुदैवाने यावेळी मी गावाच्या दिशेने धावत होतो. तोच परत मला माझ्या दिशेने काही वाहने येताना दिसली. मी इतका थकलो होतो की त्याला पाहताच मी गुडघ्यावर बसलो आणि थांबण्यासाठी इशारा करत होतो. त्या गाड्या जवळ आल्यावर मला समजलं की ते माझे नातेवाईक होते, जे मला शोधत शोधत आले होते आणि त्यात माझा मित्रसुद्धा होता. बहुतेक त्यानेच मी संकटात असल्याचे सांगितले असावे. त्यांनी मला गाडीवर बसवलं आणि घरी आणलं. मी घाबरला असल्याने मला त्यांनी त्या रात्री काहीच विचारले नाही. पण दुसऱ्या दिवशी त्यांनी विचारल्यावर मी त्यांना माझ्यासोबत घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा माझे नातेवाईक सांगू लागले की रस्त्याच्या मधात भेटलेला तो दूधवाला 2 वर्षाआधीच तळ्यात मेलेला सापडला. त्याची गाडीसुद्धा तळ्याबाहेरच होती. काही जण म्हणतात की त्याची गाडी बहुतेक गरम झाली असावी आणि त्यासाठी त्याने पाण्याची सोय म्हणून तो तळ्याकडे गेला, पण तेथील मेलेल्या त्या मुलाच्या आत्म्यानेच त्याचा जीव घेतला असावा. खरं काय खोटं काय मला काही समजत नव्हतं, पण मी सुन्न होऊन ते सगळं ऐकत होतो. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.